पाठीमागे स्वयंपाक घर, डाव्या साईड टॉयलेटची रचना. मोडेल पण वाकणार नाही. हिमर्त मराठ्यांची छत्रपती श्री शिवाजी महाराज आहेत. अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. या डोंगर रांगांच्या खालचं धुकं पडलेले फॉरेस्ट वाला भूभाग दिसतो बघा. आणि हा समोर पुढे उंच भिंतवाला दिसतो बघा, हा पालखी दरवाजा. पालखी म्हणजे राजांची, मासाहेबांची सिंहासनाकडे पालख्या जायच्या. तीन पायऱ्यावाला एक चौथर, त्याच्यावरती कोणी चपला घालून वरती चढायचं नाही. त्याचं महत्व आत गेले तुम्हाला सांगण्यात येईल. सिंहासन मेघडंबरी, मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला राजांचा राहता राजवाडा. शनिवारी दुपारी 12 वाजता राजांचं निधन. हा समोर तीन पायऱ्या गेलेला चौथरा पाहायला मिळेल समोरचे. इंद्रजिमे जुंब पर बाडव स्वामी. हे पाहून पुढे आपण सचिवालय सदरेकडे जाऊया. शंकराच्या मंदिरासमोर समाधी, मंदिराची माहिती पुढे होळीच्या माळावर सांगण्यात येईल. वाड्यात असे चार चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, किचन हॉल. हे सचिवालय मंत्रालय. जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले होते त्यांचा लेखी कारभार इथून चालायचा. याची रचना समोरून सप्तमंदुरे विजयस्तंभ हिरकणीकडे समोर गडाची पुढची बाजू पाहूया. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती ते राण्यांची बालकणी. प्रदीप चंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता, या कानाची बातमी या कानाला कळू नये. ते हे रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. साक्ष आईच्या प्रेमाची कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. सात नद्यांचं पाणी अंदर ऐकून वाचून माहिती असेल. उरलेले पाणी तलावात विसर्जित केलं म्हणजे त्याचं नाव पवित्र. इथे असं 32 मण सोन्याचं सिंहासन होतं, 32 मणाचं. आनंदाच्या सोहळ्याला इथे 6000 लोक आले बघा. राजांना मानाचा मुजरा करताना तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे की आपल्या राजांची दूरदृष्टी. पायऱ्या आहेत, त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे सिंहासनावर कोपऱ्यातल्या व्यक्तीने काय कुसबुस केली, राजांना सिंहासनावरती स्पष्ट आवाज आहे. जो पहिल्या चौथरा पाहिला ते आपल्या राजांचं मुख्य बेडरूम. आणि जिथे आता आपण ज्या 2 नंबर चौथऱ्यावरती बघ, हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, किचन हॉल. याला मराठीमध्ये म्हटलं तर मुखपातखाना. समोर ते उखळ वगैरे दिसतं समोरचं बघा. आपल्या जुन्या घरांमध्ये असं बघा मसाले करणे, धान्य कुटणे याचा वापर केलेला याचा, म्हणजे आपल्या राजांचं स्वयंपाकघर. आणि असाच हा 3 नंबर चौथरा पाहायला मिळते समोरचं बघा. ते खिडक्यांवाले भिंती बसून पाठीमध्ये इकडे एक भिंती आहे, त्या भिंतीकडे नंतर आपण जाणार आहोत. त्या भिंतीपर्यंत चौथऱ्याचं अंतर 225 फुटाचं आहे. हे सचिवालय मंत्रालय. जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले होते त्यांचा लेखी कारभार इथून चालायचा. थोडक्यात त्या काळातला हा ऑफिसचा प्रकार. 8 मंत्र्यांचे 8 तिथे कॅबिन होते. आणि समोर एक उंच चौथरा दिसते खांबाच्या पाठचा बघा. जसा दिल्लीच्या लाल किल्ल्यात दिवाणी आम दिवाणे खास ऐकून वाचून माहिती असेल, तसं याला मराठीमध्ये सदर म्हटलं जातं. या सदरेवर बसून लोकांचा न्यायनिवाडा करायचे, न्यायालय, कोर्ट आणि दिवाणी आम दरबार. सिंहासनाकडे नंतर आपण राजदरबारकडे जाणार आहोत. वाड्याच्या चारी बाजूला या छोट्या छोट्या खिडक्या पाहायला मिळतात. या खिडक्यांना टेहळणी बुरुज म्हटलं. आपण पाहतोय हा बाल्य किल्ला, किल्ल्यातला अतिमहत्वाचा भाग. आपली लोक येतात का दुसरी लोक, त्यांची तो फक्त पाणी किल्ल्याची. याची रचना समोरून सप्तमंदुरे विजयस्तंभ हिरकणीकडे समोर गडाची पुढची बाजू पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
ही त्या काळात एकावर एक अशी राजांच्या काळात 7 मजली इमारत होती.
विधवा करण्यात आले होते. त्यावेळी शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाचा सोहळ्यासाठी
7. त्याच्यावरती 4 मजली पडले, आता 3 मजली आहे. विजयस्तंभ. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिला भगवा ध्वज फडकवायचे.
राज्याभिषेक सोहळा झाला आणि पवित्र पाणी या तलावामध्ये विसर्जित केलं गेलं.
विजयाचं प्रतीक म्हणण्याचं इतिहासामध्ये विजयस्तंभ.
या तलावाला इतिहासात नाव दिलं होतं कीर्तिवाहन.
असं तिकडे खाली खिडक्यांना डिझाईन वाला दगडामधले गोलाकार बघा, ते राण्यांची बाल्कनी.
एका कवीने कविता लिहिलेली आहे की गंगा यमुना नर्मदा या साऱ्या साऱ्या बहिणी आणि न सप्तसिंधूला आणि
आता आपण मेणा दरवाजावरती आलो बाल्ली किल्ल्यात. तिथून महाराजांच्या 6 राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून इथे हवेशीर बसले याच्या. हे राण्यांची बाल्कनी आणि अशीच वरती हे दगडामधले गोलाकारचे बघा, अर्धी खिडक्यांची कमाल तुटले, दगडाने खिडक्या बंद केले बघा.
जलभेद झाले ते सात आणि नाव ते गंगासागर.
हे आपल्या राजांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते ना, तशी गडाची पुढची बाजू.
गंगासागर तलाव म्हणतात. कृपया खोल आहे. याच्या पुढे जे चित्रण केलं ते कल्याण रायगड जिल्हा परिषदचे गेस्ट हाऊस आहे, त्याची कामं चालली आहेत.
राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस 360 दिवे पणत्या लावलेल्या यायच्या.
याचा फुटप्रिंट तयार नाही.
आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतमधून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे, या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची.
दरवाजा उतरला हत्ती दरवाजा
वरती कोपऱ्यात चौकोनी विटांची रूम दिसते बघा, त्याचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, त्या सगळ्यात राजमुद्रा शिवराई होण कॉईन तिथे बनवले यायचे, छापलेले यायचे.
चोरी लबाडी करणाऱ्यांना बांधायचं टोकाला त्याला टोकाला लोक
आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तर त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनो शिवशाह मुद्रा भद्राये राजते.
मात्र कोणालाही
असा प्रतिभाचा चंद्र कले कलेने वाढत जातो.
संभाजी महाराजांनी कोणती बाकी
ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल.
जंतर मंतरात
आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, अशा राजमुद्रेचा अर्थ होता. समोर हा चौकोनी खड्डा दिसला का, याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड 8 बाय 10 रूम आहे.
सेवक होता. जोराच्या आवाज टकमक टोका सुरू झाले.
याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायला झाल्या इथे आतमध्ये जाऊन केलेल्या याच्या.
त्याचा बॅलन्स गेला, तो दरीत पडल्यानंतर घाबरला की राज
त्या काळातले गुप्तहेर होते बहेरजी नाईक गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातम्या आणून राजाने ते सांगायचे.
यावेळी राजांना पकडलं मावळ्याला. हवेचा वेग होता तो कमी झाला.
या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम होतं बघा.
राजांचा मावळा वैद्याच्या गावामध्ये
आणि तुम्ही आता 5 मिनिटात रोपवेने आलात वरती. याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हिरकणी कडा, उंच 2 लाईटीचे पोल दिसते का समोर बघा.
राजांनी
तिथून खाली 1.5 किलोमीटर वरती बुरुज आहे, हिरकणीचा बुरुज.
लावला आणि आपल्या मावळ्याला जीव वाचवला. ही घटना
तुम्हाला हिरकणीची कथा कविता गोष्ट ऐकून वाचून माहिती असेल.
टकमक
हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते.
गाव आहे नावाचं आणि एक नदी वाहते काळगंगा. तलावाचं काम चाललंय.
येथील हिरकणी बुरुजाची वसले होते गावताळासी, वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे.
ती नदी पूर्ण वाहता घालून महाड या ठिकाणी नदी आहे
आई बाई को तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नावत्या तडफदार घरवालीचे.
सागुसरे हा भाग आहे. महाबळेश्वरचं पाणी तो तलाव बांधला जातो आणि महाड ते रायगड प्रवास करताना नदी पाहिलेली आहे.
सांज सकाळी हिरा येत असे, दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती.
त्याला म्हणतात गांधारी नदी आहे. मागे राजांचे इथे न्यायालय होतं.
एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले म्हणी, कधी सांजे वेळ टवून गेली.
सनद शिवसदरेवर 7 लोकांच्या बैठकी महाराजांचे न्यायाधीश मंडळी निघालेली होती. पंत मोरोपंत, संभाजी महाराज असे मुख्य लोक बसायचे.
सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात व्हायली हिरा म्हणाली, घरी ताणे बाळ माझे.
आता आपण जाऊया शिवरायांच्या किल्ल्याचं पाहूया दरबार. बोला छत्रपती शिवाजी महाराज
बाळाचे ते आठवे झाली, ती माये माऊली वेडे पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला, साक्ष आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते. येथील हिरकणी बुरुजाची. अशी ते हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज चढून येऊ शकतो. तटबंदी बांधले, बुरुज बांधला. बुरुजाला नाव दिले इतिहासामध्ये हिरकणीचा बुरुज आणि गावाला नाव दिले इतिहासामध्ये हिरकणीवाडी जिथे पाळण्यात बसतात ते गावाचा इतिहास हिरकणीवाडी. खिडक्यामधून खाली पाण्याने भरले तलाव पाहायला मिळेल, गंगासागर तलाव. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला 7 नद्यांच्या पाण्यानंतर ऐकून वाचून माहिती असेल, उरलेले पाणी तलावात विसर्जित केलं म्हणजे त्याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. ते बघा, नंतर मग आपण सिंहासनाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय. आता आपण सर्वजण गडावरच्या अति महत्वाच्या ठिकाणावरती आणि इथे जागेवर आलात बघा. इथे आलो की आपलं मन समाधान होतं. आता आपण सर्वांनी समोरची वरती छत्र पाहिली, समोरचं बघा. या छत्राला इतिहासामध्ये आता मेघडंबरी म्हटलं जातं, पंचधातूचं आहे. 1985 ला मेघडंबरी छत्राची स्थापना भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजन सिंग यांच्या हस्ते मेघडंबरी छत्राचं उद्घाटन झालं 1985 ला. मेघडंबरीच्या आतमध्ये आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता 6 जून 2009 मध्ये बसवलाय. युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसलाय बघा. पूर्वी असंच त्या काळात राजांच्या काळात इथे असं 32 मण सोन्याचं सिंहासन होतं, 32 मणाचं. एक मण म्हटलं की 40 किलो असं इथे त्या काळात 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिगत खान, त्याने 32 मण सोन्याचं सिंहासन 3 नोव्हेंबर 1689 ला वितळवून लुटून नेलं. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 ला शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता झाला होता बघा. तो आतमधला हा राजसभा म्हणजेच राज दरबार. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला इथे 6000 लोक आले बघा. आतमधून दरबार मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला हा दरबार, पैठणी कापडातील मशिलेच्या उजेडातील 6000 प्रजा जनता कशी वाटत असेल थोडीशी कल्पना करा. तुम्ही सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र नक्कीच पाहिले असेल. छायाचित्रात पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, राजांना मानाचा मुजरा करताना, तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सिटन. त्या काळात पायी चढून गडावर राजांच्या राज्याभिषेकाला तो बघा. हे गेटचं नाव नगारखाना. त्या काळात त्या नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला 2 हत्ती आणि 2 घोडे सजवलेले. इंग्रज म्हणतो मी 2 पायाचा माणूस, माझी पायी येताना खूप दमछाक झाली, तर राजांनी बलाढ्य देहाचे 4 पायाचे हत्ती गडावर आणले असतील कसे? राजांनी हत्तींची छोटी पिल्ला असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्या बसून मोठं करता येतं, मोठ्या बसून कधी छोटं करता येत नाही बघा. एका हत्तीची वाढ 3 ते 4 वर्षात पूर्ण होते. गडाची बांधकामं त्या काळात 14 वर्षे चालू होती. हत्तींचा उपयोग काय करायचा की आपल्या राजांची दूरदृष्टी. सिंहासनाखाली समोरचं बघा, खालचं एक लाकडाचं बॅरिगेट दिसतं बघा. हे बॅरिगेटल्या आतल्या बाजूला तीन पायऱ्या आहेत, त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या वीरांवरती, ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तो जीवाभावाचा एकही सरदार, एकही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला, राजांच्या राज्याभिषेकाला या राजदरबारात हजर दिसत नव्हते. कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांनी म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की म्हटले असतील, आऊसाहेब हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर आणि तिसरी पायरी चढतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे. असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले. तोच्या राजसभेत ललकारी आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी. सिंहासनापासून नगरखान्यापर्यंत मधलं अंतर 225 फूट आहे. पूर्वी ते माईक, लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टम नव्हती. त्या काळात आपल्या राजांनी सिंहासनावर हळूहळूच बसून भाषण केलं तर त्या गेटच्या कोपऱ्यातल्या व्यक्तीला आवाज आहे. कोपऱ्यातल्या व्यक्तीने काय कुसबुस केली, राजांना सिंहासनावरती स्पष्ट आवाज आहे. अजूनही इथे आवाज, आता सध्या काम चालू आहे तेव्हा आवाज सध्या बंद आहे. अजूनही एवढे आवाज बोलले नाही इथून. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, तर ते लाकडी बॅरिगेटपाशी आवाज होतो स्पष्टपणे. कागद जरी फाडला तरी इथे आवाज होतो. आज सध्या काम चालू आहे त्यामुळे सध्या बंद सांगितलं. आता आपण गडाची पुढची बाजू होळीच्या माळाकडे जाऊया.